मित्रांनो नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेत ना आता खूप twist येत आहे. तुम्ही बघताय की प्रियाचे आईवडील या मालिकेत आलेच आहेत. अजून त्यांची सुभेदारांच्या घरात एंट्री झाली नाही आहे, पण ते येत आहेत. मला काय होतं माहिती आहे का, प्रिया झाली ब्लँक. आता तिला काहीच कळेना की काय करावं. एकीकडे ती धडपड चालली आहे की माझे आईवडील ते आहेत हे कोणाला कळूच नाही आणि माझा पास कोणासमोर येऊ नये, म्हणजे भूतकाळ कोणासमोर येऊ नये. मग उद्याच्या भागात ती काय म्हणते अश्विनला की आपण आता इथे राहायचं नाही, म्हणजे बाबांच्या घरी राहायचं नाही, आता आपण आपल्या हक्काच्या घरी राहायचं. अश्विन खुश होतो, तो म्हणतो बेस्ट, मी ना माझ्या हॉस्पिटलजवळ एक 1 BHK शोधून ठेवला आहे, तो खूप भारी आहे. मात्र प्रिया चिडते, नाही रे, हक्काचं घर म्हणजे अन्नपूर्णा निवास. आता इथे आपल्याला तिला काय यायचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तिला इथून हाकलून दिलंय, पण तिला भीती वाटते की त्या अर्जुन तिच्या आईवडिलांना सायलीच्या आईवडील समजून घरात आणेल आणि कधी ना कधी तिचं भिंग फुटेल, मग तिला वॉश ठेवण्यासाठी आपल्याला ते जावं लागेल ना. आता बघूया ती घरामध्ये एंट्री कशी घेते ते बघायला खूप मजा येईल आपल्याला. दुसरीकडे मात्र सुभेदारांच्या घरी अर्जुनच्या बेडरूममध्ये अस्मिता, सायली, कल्पना आणि अर्जुन हे चौघे पण असतात आणि तिथे मात्र ना काहीतरी बघत असतं वस्तू आणि त्यात मात्र सायलीच्या गाठोड्यातलं ते खेळणं सापडतं. कल्पना म्हणते, अरे हे खेळणं ना अर्जुनने तन्वीला दिलं होतं, ती लहानपणी रडत होती, मग तिला शांत करण्यासाठी अर्जुनने तिला दिलं होतं आणि तिला खूप छान वाटलं, ती शांत झाली होती. आणि मित्रांनो असं म्हटल्यानंतर ना सायलीला पुन्हा लहान आठवतं, कोणीतरी लहान मुलगी ते खेळणं घेऊन चालली आहे आणि ती जोरात किंचाळते, आई. आणि पुढे मात्र अर्जुन आपल्याला जाताना दिसतो त्या टेलरकडे, म्हणजे प्रियाच्या आईवडिलांकडे, ते पण सायलीचा ड्रेस शिवण्यासाठी, म्हणजे साडीपासून सायलीला ड्रेस शिवण्यासाठी तिकडे जातो. ते बिचारे त्याला आल्यानंतर म्हणतात, म्हणजे तिचे वडील म्हणतात, या या सर या या, आम्ही काय पुरुषांचे ड्रेस शिवत नाही, पण मी तुमचा ड्रेस नक्की शिवून देईल. म्हणजे बिचारे इतके गरीब परिस्थितीमध्ये आहे की ते कुठलाही ड्रेस शिवायला तयार आहेत असं आपल्याला दिसतंय. मात्र अर्जुन म्हणतो, नाही नाही, मला माझ्या बायकोसाठी या साडीपासून ड्रेस शिवायचा आहे. ते खुश होतात. मग अर्जुन त्यांना पुढचा प्रश्न विचारतो, मला ड्रेस कधी मिळेल? ते बिचारा लगेच जातं घरामध्ये कॅलेंडर बघण्यासाठी. मात्र अर्जुनचं लक्ष जातं भिंतीवरल्या फोटोकडे, म्हणजे फॅमिली फोटो असतो जिथे लहानगी प्रिया पण असतंय. पण ह्याला काय माहिती प्रिया म्हणून तो ती याला वाटेल ती सायलीच आहे. पुढे काय होतं मात्र आपल्याला बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.